नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रमैत्रिणींनो, आज मी माझ्या मैत्रिणीकडे आली आहे. हो, शुभदा कुलकर्णी ही माझी मैत्रीण आज मी तुम्हाला भेटवणार आहे.
हो. <laughs>
अतिशय रसिक आणि खूप छान गाणी गाते आणि भक्ती संगीत हा तिचा वीक पॉईंट आहे आणि कविता, साहित्य, निवेदन असो, सगळीकडे शुभदा अगदी पुढे आणि मन मिळावू स्वभावाची. आज खास करून मी आज शुभदाला भेटायला आले आणि आम्ही गप्पा करणार आहोत.
आधी हो, नक्कीच, नक्कीच.
हॅलो,
खूप आनंद झाला मला आज प्रतिमा तू आलीस ते. ही खरी आज दिवाळी जवळ आल्यासारखी तो आनंद आज मला मिळतो आहे.
वाटते की नाही?
आणि अ, विशेष म्हणजे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य पण आहे, त्यामुळे तो आनंद जास्त हे मग
हो, खरंय खरंय. म्हणजे आपल्या अभिजात मराठी सन्मान सप्ताह नुकताच साजरा झाला, हो की नाही?
हो, हो.
आणि मराठी म्हटलं की शब्द शारदा,
अगदी वैभव आहे, शब्द वैभवाचं.
वैभव आणि शांता शेळके यांना आपण आज त्यांचं स्मरण करणार आहोत.
शांता शेळके.
आज त्यांचा जन्मदिवस आहे, जयंती आहे एकोणीसशे बावीस.
बारा ऑक्टोबर एकोणीसशे बावीस साल, हं, नाही का? हो.
बघता बघ आणि बघ ना आता शारदोत्सव झाला आणि दिवाळी अगदी आपल्या उंबरठ्यावर आलेली आहे.
हो. आला. दिवाळी आली. अगदी, अगदी.
आणि म्हटलं ही कवितांची दिवाळी, शब्द दिवाळी, आणि ती पण शांताबाईंच्या कवितांच्या संगतीत आणि तुझ्या संगतीत.
नक्की. शब्दांची. नक्की आपण आज छान साजरी करू खरं म्हणजे.
<laughs>
अगदीच मस्त.
हो की नाही? मस्त की नाही?
खूपच, खूपच. काय किती कविता आहेत.
काय किती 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 कवी <laughs> खरोखरी म्हणजे तुला सांगते, तू ही इतके सुंदर कविता संग्रह काढून ठेवलेत आज.
ही वाचू का ती वाचू असं आपल्याला होणार आहे. गा हो, हो, हो.
तुझा ठरवलं होतं तू आज की
म्हणजे आज अगदी गाणी तर खूप जणांना सगळी माहिती आहेत, परिचयाची खूप आहेत.
बरोबर बरोबर, खूप आहे.
पण अ, कविता म्हटलं तर बऱ्याचशा अनोळखी असतील, तर आपण त्या वाचायचा प्रयत्न करूया.
अगदी अगदी अगदी. आणि नक्की तुला आठवतंय का, म्हणजे मुंबई दूरदर्शनवरती डॉक्टर सरोजिनी बापट आणि शांताबाई
सरोजिनी रानू अगदी काय गं गोड गप्पा मारायच्या त्या, इतक्या सुंदर, फार मज्जा यायची तो ऐकताना.
त्या खूप खूप. आणि तो रानजाई कार्यक्रम कधीच आपण विसरणार नाही, इतकं सुंदर.
हां, कधी नाही, खूप नाही, खूप आता होतच नाहीत नाही.
आणि त्यांचा असा तो डोईवरचा पदर, दोघी अशा त्या डोईवरचा पदर घेतलेल्या.
कधी सारखं हो, आणि असे अगदी टाळ्या वाजवून एकमेकींना जुन्या काळात रमून त्या फार सुंदर, म्हणजे तो कार्यक्रम करतायत असं नाही, त्यांच्या गप्पा आपण रमून जायचो.
<laughs> खूप छान. गप्पा खरोखर आहे. आज तेच तर मला असं तेच वाटतं की तुझ्याशी ह्याच विषयावर गप्पा मारूयात आणि स्मरण करूयात.
खूपच सुंदर होता. हो. थोडंसं त्यांचं आपण वा हां, स्मरण करूया त्यानिमित्ताने.
आणि आपल्याला शांताबाईंनी इतकं भरभरून दिलेलं आहे मराठी सारस्वतामध्ये, त्यांचं नाव किती मोठं आहे.
ते हो, नाव आहे.
तुला सांगते मी, एकोणीसशे शहाण्णव साली आळंदीला साहित्य संमेलन आणि इतका सुंदर योग होता, म्हणजे शब्द शारदा आणि स्वर शारदा यांचा असा सुंदर संयोग म्हणूया, संगम म्हणूया, मिलाप म्हणूया आणि कुठे तर अलंकापुरी.
साहित्य संमेलन भरलेलं होतं. ही जणीच मिलाफ. मिलाफ झाला. आळंदीसारख्या ठिकाणी.
माऊलींच्या अक्षरशः खूप सुंदर मला ते आठवतंय सगळं.
चरणाशी. हेच क्षण खरे म्हणजे आपले आनंदाचे, म्हणजे आपल्याला मिळालेलं खरंच.
खूप खूप अगदी म्हणजे संजीवनी मराठे किती सुंदर गायला कविते.
समईतल्या वातीसारख्या या पद्मजा गोळे काय, संजीवनी मराठे काय, पद्म अरुणा.
खूप खूप सुंदर. अरुणाताई ढेरे होती तेव्हा आणि अरुणाताईने तर मला एका मुलाखतीमध्ये सांगितलं होतं खास करून की आळंदीला संमेलन संपल्याबरोबर शांताबाई म्हणाल्या, अरुणा चल आपण बांगड्या भरून येऊ.
अय्या! <laughs> किती गोड.
<laughs>
<laughs> देवाच्या दारी.
म्हणजे हे सगळं आवडायचं.
हां.
आपण बघ कुठल्याही तीर्थक्षेत्री गेलो की देवाच्या दारी बांगड्या भरतो आणि मला असं वाटतं हे खरोखरी हे संस्कृती जी जपली म्हणतो ना आपण, की म्हणजे नुसतेच शब्दांमधून कवितांमधून शांताबाई जवळच्या नाही आहेत, तर त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्वच आपल्या हृदयात आहे, नाही का?
गेलो की देवाच्या दारी बांगड्या भरतो. बरोबरीच्यांनाही भरतो, आपणही भरतो. हं. हो. हो. आपल्या हृदयाशी, हां, जवळचं जवळचं ते.
तर आता कुठली कविता वाचावीशी वाटतंय तुला?
आज कुठली वाचूया आपण? आज
तू सांग कुठलं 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 आहे हे?
आज ही गोंधळमधली कविता आहे.
गोंधण. खूप छान गोंधळमधली कविता.
सगळ्याच कविता सुंदर आहेत.
तू वाचतेस?
मग कुठली वाचूया?
कुठली?
खिडकीतली एक मुलगी?
आई काय सुंदर कविता आहे तो.
तुला आवडेल?
हो हो नक्की नक्की.
चालेल आपण बघूया.
आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की आवडणार आहे, कारण तर
नक्की आवडेल खरं. शाळेतली आहे, त्या जुनी शाळा आहे.
हो नक्की.
कधीतरी खेड्यामधली दिसू लागते जुनी शाळा.
बर.
हं, अगदी आपल्या शाळेसारखी.
आपणही हो.
हो. कधीतरी खेड्यामधली दिसू लागते जुनी शाळा, घरट्याकडे पाखरे तशा आठवणी होतात गोळा. ऐक.
किती सुंदर.
लाल कौलारांचं छप्पर, चारच वर्ग भिंतीआड, दिसू लागतात बागेमधल्या फुलेवेली झाडन झाड.
हं. हं. बर.
सायलीचे चमेलीचे सुवास मनभर दरवळतात, गुलाबाच्या किती पाकळ्या देठामधून सहज गळतात.
हं, हं. सुंदर.
खिडकीपाशी एक मुलगी स्वतःमध्येच गढलेली, गालावरती दोन्ही हात, नजर पुस्तकात बुडलेली, अंगामध्ये बाळसे खूप, <laughs> गोल चेहरा, मोठे डोळे, हरवलेला मधला काळ जिवंतपणे पुन्हा झुळझुळे.
हं, हं. बर. हां. शांताबाईंना स्वतःचं स्वरूप आठवलंय त्यांना.
अगदी तसा. हो, मग आहे की नाही.
खरंच आहे, खरंच खरंच.
मी तिला खुणा करते लक्ष वेधून घेण्यासाठी.
हं. हं, हं.
कधी ओठ हसू बघतात, कधी भाळावरती आठी.
हं, हं.
ती मात्र मुळी देखील माझ्याकडे बघत नाही.
हां. बर.
खाली मान घालून सारखं काहीतरी वाचित राही.
हं.
तिची नजर हरवलेली, तिची मुद्रा कासावीस.
बर.
स्वप्नपक्षी फडफडणारा, गालावरून हिरवी पीस.
खूप सुंदर.
खिडकीबाहेर निळे आभाळ, खिडकीबाहेर निळे आभाळ, पाखरांचे किलबिल सूर, अर्धकच्ची तुरट स्वप्ने, क्षितिज जवळ क्षितिज दूर.
हं, हं. वाह! <laughs>
माझे शब्द होतात मुके, माझे शब्द होतात मुके, गळ्यातच हुंदके अडतात.
पापणीभर पाण्यामध्ये शाळा, वर्ग, मुलगी बुडतात. पापण्या पापणीभर पाण्यामध्ये शाळा, वर्ग, मुलगी बुडतात. ऐक कसं ना, खूपच सुंदर, खूपच छान आहे.
काय सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. आणि आपण प्रत्येकजण आपलं बालपण, आपली शाळा आणि ते सगळं असं मुठीत धरून पकडायचा प्रयत्न करतो आणि किती स्वप्नाळू वय असतं ते.
शाळा आणि भिंत आणि ते कसं गं खेडेगावातल्या शाळांना काही नाही, बिनभिंतीची शाळा, आपली झाडाखाली निसर्गाच्या सहवासातली ही शाळा म्हणतात तशी.
काय खूप खूप खरंच आहे, खरंच. <chuckles> शांताबाईंनी खूप सुंदर ते अ, म्हणजे एक अ, शब्दचित्र असं म्हणूयात आपण त्या मुलीचं.
खूप सुंदर. हो. हां, काही वेळेला म्हणजे
अहो, मुलगी काय, त्या मुलीमध्ये प्रत्येकजण आपण स्वतःला बघतोय.
आपण स्वतःला एक फ्रेम तयार होईल चित्राची, असं त्यांचं काव्य अ, दिस उमटून दिसतं.
अगदी. खरोखर. फार सुंदर, फार सुंदर. अ, आणि अ, शांताबाई म्हटलं ना, की जशा कविता किंवा त्यांचं गद्य किंवा त्यांची धूळपाटी आठवते, अ, तसंच त्यांची गाणी जी अ, ध्वनिमुद्रित झालेली गाणी काही सिनेमांमधून किंवा काही आकाशवाणीवरून, काही दूरदर्शनवरून जी स्वरबद्ध झालेली गाणी, त्यांनी खास करून त्या गाण्यांचा एक संग्रह कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, आहे की नाही?
खूपच छान आहे. हो. हो, ती तर फार. हो, हो. हो. अय्यो! हां, वाचून दाखव की जराशी.
आणि मग तुझ्याकडून एक गाणं निरोप घेताना.
अय्यो!
अरे म्हणजे काय, तू किती छान गाणं म्हणतेस.
अगो बाई! बघूया आता. नाही, नाही, आता ते जमेल का पण नक्की मी प्रयत्न करते गं.
<clears throat> नक्की, नक्की. तर अ, हे ही सुंदर कविता आहे कारण अ, त्या शब्दांमधली गंमत, त्या काव्यातली गंमत आणि शांताबाईंची प्रतिभा.
वाचून बघ. हो, वाचून. हो. कारण काय होतं, त्याला चाल लागली ना, की संगीताकडे लक्ष जातं.
बरोबर.
कविता जेव्हा आपण वाचतो, तेव्हा त्यातले अर्थ उलगडत जातात गं.
हो, हो. अगदी, अगदी.
त्यामुळे ती जास्त भिजते.
बघा किती किती सुंदर गेयता बघ कशी.
हो.
कळ्यांचे दिवस फुलांच्या राती. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती नि जाती, येती नि जाती. काय लय आहे ना?
हं.
नवल असे घडते काही, स्वप्नात स्वप्न पडते बाई. नवल असे घडते काही, स्वप्नात स्वप्न पडते बाई.
हं.
सख्याचा स्पर्श अनोखा हर्ष, प्रीतीच्या सारिका मंजुळ गाती. कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती ने जाती, येती ने जाती.
अरे वाह! मस्त.
वाऱ्याची झुळूक बनतो झुला, वाऱ्याची झुळूक बनतो झुला, क्षणात उंच नेतसे मला.
हं. <chuckles>
सांजेचे रंग धुंद तरंग, पाचही प्राण सुखात न्हाती.
सुखा. हां, हां.
कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती ने जाती, येती ने जाती.
ते
येते ती घटिका सुंदर आहे. किती समंजस.
खरं, खरं आहे ना. प्रत्येक कण हा आनंदाचा आनंद देतोय, आनंद देतोय.
प्रत्येक क्षण, प्रत्येक घटिका आनंदाचा. येते ती घटिका सुंदर आहे, आनंद हृदयी भरून वाहे. येते ती घटिका सुंदर आहे, आनंद हृदयी भरून वाहे. हिरवळ ओली पावलाखाली, नभीच्या चांदण्या खुडते हाती.
आहा!
कळ्यांचे दिवस फुलांच्या राती, येती ने जाती, येती निजाती.
आहाहा! मस्त गं, मस्त, मस्त.
ही घटिका सुंदर मी सांगू शुभदा, आत्ताची ही घटिका सुद्धा मला खूप सुंदर वाटतीये.
सुंदर आहे. हं. खूप आणि खरंच ओंजळीत
कारण शांताबाईंच्या कविता, शांताबाईंचे शब्द, शांताबाईंच्या आठवणी आणि शांताबाईंनी आपल्याला जे जे काही भरभरून दिलंय, तर आपली ओंजळ ओंजळ ओटीत आहे.
शब्द सुमनांची ओंजळ आपल्या ओटीत भरून म्हणजे अशी झालेली आहे.
तर आपण आता ही कृतज्ञतेची ओंजळ आपण वाहणार आहोत त्यांना, नाही का.
नक्की आहे, आहे, नक्कीच आहे.
आता निरोप घेताना मात्र बरं का माझा हट्ट आहे शुभदा, ती कविता खूप सुंदर गाणं येतं, मीना खडेकर यांनी स्वरबद्ध केलेलं बरं का, मित्रमैत्रिणी.
आहे. हो, खरंच आहे त्या गा आणि उषा मंगेशकरनी गायलंय नाही का गं?
अगदी अगदी खूप सुंदर.
उषा मंगेशकरच्या आवाजात आहे.
आणि सांगू का तुला, वेगवेगळ्या प्रकारची गाणी, कविता आपल्याला माहिती आहेत, पण ही जी हे गाणं, ही कविता इतकं सुंदर आहे.
आहे खूप. आईची हे गाणं. मातृत्व एक त्याच्यामध्ये खरंच खूप.
मला असं वाटतं लक्षपूर्वक सगळ्यांनी ऐकावं हे गाणं, त्यातले शांताबाईंचे शब्द. आणि प्रत्येक आई किंवा आईचं हृदय जे आहे ना,
अगदी. मूल घराबाहेर पडलं की आईच्या मनातल्या भावना ज्या असतात त्या अगदी कृष्ण गं, कृष्ण आता उद्यापासून उद्यापासून कृष्ण हा आता गाई राखायला खोड्या करायचा गं फार.
अक्षरशः कृष्ण आणि यशोदा मैया थोड्या करायचा.
सगळ्याच आणि राधा तक्रारी करायच्या. जा आता तू आता गुरं राखायला जा बरं उद्यापासून.
बरोबर,
जायची पण आईला चैन कुठे पडते, असं ते एक आहे.
अगदी अगदी. तर यशोदामाई आणि कृष्ण कन्हैया ह्यांच्यातलं म्हणजे ती आईचं हृदय आणि आईची हाक. आई काय म्हणते कृष्ण कन्हैयाला आणि सांगते आपल्याला काहीतरी गाण्यातून ऐकव.
सांगते पुढे हो, काहीतरी तिला सांगायचं आहे.
इतके सुंदर शब्द आहेत त्यातले. कान्हो घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय, कान्हो घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय, संगे चाले श्रीदाम सुदाम, मागे बोले माय मागे बोले माय, कान्हो घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय, म्हणे माझ्या लेकरा रे माझ्या वासरा रे, म्हणे माझ्या लेकरा रे माझ्या वासरा रे, उशीर नको लावू वेगे परत घरी ये रे, हाती राहे खीर लोणी कोण तुझे खाय, संगे चाले श्रीदाम सुदाम, मागे बोले माय मागे बोले माय.
ते घेऊन अरे किती गोड गं, आहे ना? <laughs>
सुरू करणं गाणं ऐकायचंय ग, ऐकूया ऐकूयात आणि निरोप घेणार आहोत हे गाणं.
काय नाही ऐकूया थोडं ऐकूया आपण. हां, याच का
आणि आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला अवश्य आम्हाला कमेंट बॉक्समध्ये.
नक्की आवश्यक नक्की कळवा.
आणि आता शुभदा हे सुंदर गाणं ऐक आपल्याला ऐकवणार आहे आणि आम्ही आता तुमचा निरोप घेणार आहोत आणि शांताबाईंना विनम्र अभिवादन करून करूया.
नवीन अभिवादन आपलं. कानू घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय, कानू घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय, संगे चाले श्रीदाम सुदाम, मागे बोले माय, मागे बोले माय. कानू घेऊन जाय राणी धेनू घेऊन जाय, संगे चाले श्रीदाम सुदाम, मागे बोले माय, मागे बोले माय. म्हणे माझ्या लेकरा रे, माझ्या वासरा रे, उशीर नको लावू वेगे परत घरी ये रे. हाती राहे खीर लोणी कोण तुझे खाय, हाती राहे खीर लोणी कोण तुझे खाय. संगे चाले श्रीदाम सुदाम, संग चाले श्रीदाम सुदाम. मागे बोले माय, मागे बोले माय, कानू घेऊन जाय राणी कोयनू घेऊन जाय, संगे चाले श्रीदाम सुदाम, मागे बोले माय, मागे बोले माय, मागे बोले माय.